नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज आठ जून दोन हजार चोवीस. गेले पंधरा वीस दिवस मला व्हिडिओ बनवता आला नाही, कारण की एक चारधाम यात्रेसाठी मी गेलो होतो. हरिद्वार, गंगोत्री, यमुनोत्री, बद्रीनाथ, केदारनाथ, ऋषिकेश हे सगळे यात्रा कालच मी पहाटे पोहोचलो. बऱ्याचदा तुमची आठवण आली सगळ्या शेतकऱ्यांची, माझ्या बागेची आठवण येत होती, कारण की तुमच्यापर्यंत जे अपडेट आहेत ते मला पोचवायचे होते. गेल्या पंधरा दिवसात काय काय कामं केले तेही तुम्हाला सांगतो. हा जो आपला तैवान पिंक पेरूचा प्लॉट जो आहे, सहा साडेसहा महिन्यांचा प्लॉट झाला, याला आपण भर लावून घेतली. तुम्ही बघू शकताय बघा, कालच पाऊस पण प्रचंड झाला, पण पावसाच्या आतच आम्ही भर लावून घेतली. ही दोन्ही पण तुम्ही दिसताय दिसताय याला भर वगैरे लावून घेतली आपण आणि पूर्ण भर लावू दिसताय तुम्हाला आजूबाजूला ही जी भर आहे ही भर आपण लावून घेतली. आणि भर लावण्याच्या पहिले मी खतं याला टाकून घेतलं, कोंबड खतं यावेळेस टाकलं. मागेच आपण शेणखत आणि बाकीचा बेसल डोस भरला होता, पण याच्यासोबतच आपली पोल्ट्री इकडं असल्यामुळे, या बाजूला पोल्ट्री पोल्ट्री असल्यामुळे सगळे खतं वगैरे सगळे आपण याच्यामध्ये भरून दिलेत. आणि ह्या अशा पद्धतीने पूर्ण भर लावून घेतली. शेंडा आपण पहिल्यांदाच तुम्हाला मी सांगितलं, शेंडा वगैरे मारलेला होता बरोबर. बघा झाडांचे फुटवे वगैरे अतिशय चांगले झालेले आहेत, म्हणजे त्याचाही प्रॉब्लेम नाही आहे. झाडं पण एकदम अतिशय चांगले आहेत. या अशा काही कळ्या वगैरे बऱ्याचशा आल्या, ह्या खुडायच्या बाकी, ह्याही खुडणं आमचं आता आम्ही एक दोन दिवसात करणार आहोत. तर हे सगळं कामं सध्या चालू आहे. भर लावण्याचं काम झालं, सगळं काम झालं आहे. पाऊस पण बऱ्यापैकी चांगला येतो आहे आणि हे सगळं असं पूर्ण आपलं नियोजन हे चालू आहे. हेच तुम्हाला सगळं सांगायचं होतं. बऱ्यापैकी आता स्प्रे ते असं बऱ्याच दिवसापासून काही गेलं नाही आहे, पण ही सगळी कंडिशन सगळी आहे. म्हणजे भर लावण्याचं काम बा म्हणजे आत्तापर्यंत आपण फ्लॅट याच्यावरतीच केलेलं होतं. आता हे भर लावून हे बेड तयार केले, त्याच्यामुळे ह्या अशा टाईपमध्ये प्रत्यक्ष असं दिसतंय तुम्हाला बघा. म्हणजे सगळे जे आहेत थोडंसं आता काय झालं, भर लावताना जरा घाई जास्त असं होती, त्याच्यामुळे बऱ्याचशा नळ्या बुजल्या गेल्या होत्या. त्या नळ्याच काढायचं काम आता हे चालू आहे. त्या मातीमध्ये ज्या बुजल्या गेलेल्या नळ्या होत्या त्या नळ्या काढण्याचं काम असं चालू आहे. वातावरण थोडंसं चेंज झालेलं आहे. चालेल, सर्वांनी काळजी घ्या. जे काय आहे हे सगळं मी तुम्हाला सांगत आलेलो आहेच, जे आत्ताचे अपडेट्स तुम्हाला दिले. ओके, धन्यवाद.